महिला पोलिसांना जर सुरक्षेची गरज वाटली तर ते गंभीर आहे- नरहरी झिरवाळ. On महिला पोलीस शिपाई पत्र. जे सुरक्षा करतात त्यांनाच जर सुरक्षेची गरज वाटली तर गंभीर आहे. त्यांच्यावर अत्याचार होणं ही अतिशय निंदनीय बाब आहे. मी यासंदर्भात मुख्यमंत्री, गृहमंत्री यांची भेट घेईन. On शिवसेना आमदार अपात्रता निकाल. त्यांचा आणि माझा काय संबंध? मी तेव्हा ठाम होतो, आता मी तिथे नाही, मी काय बोलणार? Bureau report, Tej Marathi news.
त्यांना जर सुरक्षेची गरज वाटायला लागली तर याच्यासारखं वाईट काहीच नाहीये. निश्चित गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना मी आज उद्याच्याला गेल्यानंतर
अहो खुशाल भाऊ, पटकन धरा ना.
अरे यार,
भेटतो.
थांबा ना 2 मिनिटं.
त्याचा बाईट चालू आहे ना.
तुम्ही हां.
हे शांततेत झाले का?
आता सध्या आमदार
परत एकदा घेऊया.
हां, तो नको, तो नको.
अपात्रतेचा मुद्दा सुरू आहे. 2 दिवसामध्ये निर्णय होईल असं चर्चा आहे.
नाही, आता एक चांगला यांनी चांगला एक मुद्दा मला विचारलाय, त्याच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो का जर महिला पोलीस अधिकाऱ्यांवर किंवा पोलीस लोकांवर जर अशा अत्याचाराच्या घटना होत असतील तर ते अतिशय निंदनीय बाब आहे. का ज्यांच्याकडे आपण सुरक्षेची अपेक्षा करतो त्यांची सुरक्षा जर धोक्यात आली असेल तर मग याला म्हणजे अर्थच राहिलेला नाही. म्हणून आत्ता गेल्या गेल्या मी मुख्यमंत्र्यांना त्या बाबतीत सूचना.
झिरवाळ साहेब संदर्भामध्ये अर्ज करण्यात आला, तो अर्जच खोटा आहे किंवा बनावट सह्या आहे, त्या संबंधित महिलांनीच ते नाकारलेलं आहे.
कसलं पण?
ते मोटर वाहनच्या संदर्भामध्ये ज्या महिलांनी तक्रार केला.
नाही, तुम्ही एका बाजूने त्यांनी वेगळं विचारलंय, तुम्ही वेगळं विचारताय. विचारताना एकच विचारा ना काहीतरी सुटसुटीत. अरे बाबा, आता त्याचा माझा काय संबंध येतो?
तुम्ही एकदम ठाम होतात तुमच्या
मागच्या प्रकरणामध्ये
नाही, ठाम होतो पण तेव्हा होतो, आता मी तिथं नाही, मी त्याच्यावर बोलणार नाही.
सगळ्यामध्ये.
धन्यवाद.
काय निकाल अपेक्षित आहे? आपण त्या प्रमुख पदावर होता, तुमच्याकडे.
इसाक भाई, इधर आओ, इसाक भाई.